निर्गुण निराकार असणारा परमात्मा आकाराचा त्यानं स्वीकार केला. काय केला?
स्वीकार.
आणि गोकुळात प्रकट झाला. पण जन्मतः देवावरही संकट, कारण दुष्टवृत्तीच्या माणसाला देव वगैरे काही कळत नाही. ती पुतना नावाची राक्षसीन कंसानं पाठविली, देवाला न्हाऊ धुऊ घालून पाळण्यात घातलं. बालरूपात देव आले ना, तितक्यात ती पुतना नावाची राक्षसीन आली. पुतना म्हणजे पुत म्हणजे पवित्र आणि ना म्हणजे नाही, पवित्र नाही, अपवित्र असणारी कुटील वृत्तीची, दुष्ट वृत्तीची, दुष्ट वृत्तीची जी वृत्ती जी आहे तीच पुतना आहे.
नाही.
आपल्याला आई कळत नाही, बाप कळत नाही, देव कळत नाही, धर्म कळत नाही, व्रत कळत नाही, वैकल्य कळत नाही. हे न कळू द्यायला कारण जर कोण असेल ती पुतना आहे. म्हणजे ही दुष्ट वृत्ती आपली जागृत झाली की हे असं होतं. काय होतं, काय होतं, काय होतं खाल्ल्यानं काय होतं ते ध्रुवपद आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
अरे आपल्याला जर कळत नाही काय होतं आणि काय नाही तर संताकडून विचारून घेत जाव. संत सांगतात आपल्याला सार काय आसार, हरिपाठ पाहत जाव, सार काय आसार काय, त्रिगुण आसार निर्गुण हे सार, सार आसार विचार हरी.
काय निर्गुण हे
असं चांगलं जर कळाला हरिपाठ तर सुटन गाठ. नुसतं म्हणूनही जमत नाही बरं का.
नाही.
असं चांगलं कळालं तर सुटन अज्ञानाची गाठ. कॅन्सरची गाठ तरी एका जन्माची, पण ही अनादी कालापासून मागं लागलेली आहे. अज्ञानाची काय, अविद्येची, अज्ञानाची गाठ. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
पुतना पाठवली ती देवानं लंबी केली, छोटे मोठे राक्षस पाठवले ते बाळ.
काग बगरी मारिले बालपणी, अवघी दैत्य ठाणे बुडविले, अवघी दैत्य ठाणे बुडविले.
देव बालपण लहान लेकरू आहे तसं काही दिवस काळ देवानं कालक्रमण केला. आता चालायला लागले, रांगायला लागले. उत्सव चालला, जन्म उत्सव देवाचा. यशोदा माता सगळ्या माय बहिणीला कपडे दान, सुवर्ण दान, तिथं काय कमी आहे का? नंदराजाची महाराणी आहे, पट्टराणी आहे. नंदराजाही वस्त्रदान, भूमिदान, दान देणं चाललं. सगळ्या नगरातल्या लोकांना तृप्त केलं.
सगळा आनंदी आनंद आहे. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा.
नाही
इतके रमून गेले दोघं पती पत्नी, हे पुरुष वर्गातून ती माय महिला वर्गात, पण ते पोरग आपलं मधात मधात लेकरू करू लागलं, तर ते टाक गाड्या खाली ठेवलं. गाडा असायचा एक गवळी लोकांचा त्यावेळी दुधाचा, त्याच्यावर दुधाचे भांडे असायचे, आणि त्याच्या खाली कोणाला ठेवलं? बैस इथं सावलीला. किसन भाऊ, ती देवाची माया म्हणून घेण्याचं पुण्य आहे. कधी कधी ते पुण्य आहे असं डगमग करतं, तिथं पुन्हा माया पांघरून घालती. माझं लेकरू वाटलं, यशोदेला काय वाटलं, माझं कोण आहे? लेकरू वाटलं. लेकरू नाही, आनंद झाला. पण गंमत अशी झाली, नाही तकलीफ असेल तर ते तसं काही नाही बरं का, तुम्हाला माफ आहे. हो, असं समजू नका. ज्याला ज्याला चांगले हातपाय त्याचं चाललंय. तर ते टा गाड्या खाली ठेवलं, माय तिकडं इतकी रमून गेली, इकडं बापही रमून गेला, त्या लेकराकडे ध्यान आणि करायचं कोणाकरता आणि ध्यान कोणाकडं नाही. असाच समाज आहे आपला. उत्सवात एवढे रमून जाते तर पाहायचं काम, असे रमून जातेत, इतके रमतेत. एक एका गावामध्ये जे सगळं वऱ्हाड बिऱ्हाड आलं आणि एक पेलेलं दुसरं त्याच्यावर बसलं आणि पोरानं आणलं त्याला वाजीत, नवरदेव आला म्हणे आता जवळजवळ. मग ते बा म्हणन ते म्हणे आता करा मुलीच्या मुला मामाला घेऊन या, मुलाच्या मामाला, जेच गडबड सरबड चालली आणि मुलाचे मामा मुलाला घेऊन या म्हणे, मुलाचं पत्ता नाही. वाजीत गाजीत कोण आणला? अरे म्हणे त्याचा ते लहान भाऊ तिथं वर बसला, तो पेल्याला ये पेलेलं ना आणलं नाही सोड. नवरदेव कुठे? अरे म्हणे गावातच राहिला, तुम्ही सगळेच निघाले, मी कसा दिसतो मी कसा दिसतो, सगळे थाटामाटात गाड्या चालल्या म्हणे, सगळे गाड्या घेऊन. म्हणे आता कसं, आता बरं आहे का, तुम्ही इतके कमी जास्त असले तरी चाललं असतं, वरबा वरमा आले असते नसले तरी चाललं असतं, मामा सक्का असला नसला तरी चाललं, बामण काळा गोरा नकटा चपटा असला तरी चाललं असतं, नवरदेव असला नसला तरी चाललं, चालू द्या.
असते असते
लक्ष कोणीकडे पाहिजे? पहिले लोक हुशार होते, आधीच नवरदेवाला आणीत होते, मग बागची बागची यो नाही हो कमी जास्त होईल, पण आधी कोणाला आणीत होते, कारण मुख्य कोण आहे? हा, तसं आपल्या जीवनात मुख्य देव आहे. संसार करा पण देवाला विसरू. इतकं रमून गेले नंद यशोदा, पाहायचं कामच नाही. यानं रडल्यासारखं केलं कोण? किसन भाऊनं. किसन भाऊ कळलं का तुम्हाला? हो, रडल्यासारखं केलं त्यानं. कोणीच पाहिलं तिकडं, तिकडं रमून गेले. वर एक शकटासूर दैत्य पाठवला कंसानं, म्हणजे आता हीच वेळ आहे मारण्याकरता. कोणाला? कृष्णाला, बाळकृष्णाला. त्यानं जेच पाय मोठा केला, एक जण म्हणे असं कसं मोठा केला, तिथे लहान लेकरू होतं. अरे तुम्हाला मलाही कोण मोठं केलं? माईच्या पवित्र मंदिरात कोण सांभाळलं?
देव
औ तिथं काय असं होतं काय फवारे का इलेक्ट्रिसिटी होती का? आपला गणेश भाऊ होता का तिथं कधी फोन करायला लाईन गेली म्हणून? तिथं काय इंजिनिअरिंग का डॉक्टर का वकील का कोण सांभाळलं? आमच्यासारख्या गरीबाला कोण सांभाळलं? आणि तुमच्यासारख्या श्रीमंताला नाही? काहीतरी दिसती वेगळीच गंमत तुमची. अरे सी ए टू झेड गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत मंत्री मंडळ कोणाच्या बळावर उड्या मारतात?
देव
हा मंत्री कशाच्या बळावर आहे? हवा जर काढून घेतली तर ही इकडच्याच हवात आहे, काय कमी आहे? हा तितकी जमीन गेली तर हरकत नाही, आणि हवा गेली तर मग करतो काय? अरे हवा आहे तर लोक हवेत उडू नका, ही वारं आहे तर लोक आमच्या गप्पा वाऱ्यावर घालू नका, ही वाऱ्यावर गप्पा घालू नका. दुसरं वारा आत शिरू देऊ, अहंकाराचा वारा न लगो राजसा माझिया विष्णुदासा भाविकासी. काय त्या साधू संतांची तळमळ आहे. या बिचाऱ्यांच्या चित्तात भलता सलता वारा शिरू नको देऊ रे देवा. अहंकाराचा वारा न लगो राजसा माझिया विष्णुदासा भाविकासी. भलतं सलतं वारं कशाला हात घ्यायचं? हाय त्या वाऱ्यानं देवाचं चिंतन करायचं. विठ्ठल विठ्ठल देवानं जे अरे अजून लई अजून नवरदेवता आला नाही, टाळी कुठं लावता बापा हो? आणि दोघं बोटके झाले, टोपी घालून यावं लागल. तर लोक टोप्याचा शोध घ्या. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
विशेष पप्पा पप्पा बोलवा ना मग. त्याने एका बुक्कीत लंबा केला आणि त्याच्या अंगावर खेळायला लागला. कोण? देव. एक मायबाईनं पाहिलं म्हणे, यशोदे हे काय भयान व्हायला आलं ना आज, लेकरू आज काही राहत, हे काय धोडचे धोड पडलं म्हणे खाली, त्याच्यावर लेकरू खेळायला लागलं म्हणे, आज काही खरं. यशोदा आली पळत पळत, तिनं असं घेतलं वर पाहती, देवा आज काही खरं नव्हतं रे माझ्या बाळाचं. देवा असे जे बरेच देवा बद्रीला जाते, केदारनाथला जाते, पण देव कुठेही काही पत्ता नाही. देवा आज काही खरं नव्हतं रे. लेकरू मरत, हे मरणारं लेकरू आहे काय? का त्याच्या ठिकाणी मरणच नाही. आणि त्याला जे शरण गेले त्यांच्याही लक्षात आहे आपल्यालाही मरण, आपण अमर आहोत.
नाही.
अमर आहा, अमर.
अमर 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 खरे के पहा खोटे, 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 खरे के पहा खोटे. अमर अमर खरे की पहा खोटे, खरे की पहा खोटे, खरे की पहा खोटे. अमर अमर खरे की पहा खोटे, खरे की पहा खोटे, खरे की पहा खोटे.
मरणच नाही. तुम्हाला देखील काय नाही, मरण नाही. पण हे नीट बसून समजून घ्यावं लागतं. नीट बसून ते कानं फुकून नाही जमत, गुरु करून टाकल्यानं हे नीट बसून साधू संतांच्या वचनाकडे लक्ष द्यावं लागतं. तुकोबाराया, ज्ञानोबाराया यांच्या बोलण्याचा मतितार्थ लक्षात घ्यावा लागतो, तर हे कळतं. मागा.